कत्तलीसाठी जाणाऱ्या चार गायींची सुटका. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील भवनजवळील प्रकार. एका पिकअप वाहनातून कत्तलीसाठी नेणाऱ्या चार गायींची सुटका करून या प्रकरणातील तीन जणांवर सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील भवनजवळ खेतेश्वर पेट्रोल पंपाजवळ सोमवार दिनांक 15 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत चार गायींची सुटका करत तीन जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक लहू घोडे, बीट जमादार सतीश पाटील, दीपक पाटील, अण्णा गावंडे यांनी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर भवन नजीक असलेल्या खेतेश्वर पेट्रोल पंपासमोर एका टाटा कंपनीचे मेगा मॅक्सल वाहन क्रमांक MH 03 CP 7295 या वाहनाला ताब्यात घेऊन चार गायी निर्दयपणे कोंबलेल्या अवस्थेत आढळून आल्या. सदरील वाहनांचे विनापरवाना लायसन्स, विना कागदपत्रे नसल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले. पोलीस कॉन्स्टेबल सतीश पाटील यांच्या फिर्यादीवरून मेहमूद इमाम शहा राहणार गेवराई सेमी, शेख ताहेर पूर्ण नाव माहीत नाही राहणार सिल्लोड, अन्सारी इस्माईल पूर्ण नाव माहीत नाही राहणार बोरगाव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्या ताब्यातून 60,000 किमतीच्या दोन गायी, 20,000 किमतीची एक गाय, 10,000 रुपये किमतीची एक गाय, 2,50,000 रुपये किमतीचे टाटा कंपनीचे वाहन असा एकूण 3,40,000 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल सतीश पाटील तपास करीत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.